कागल येथे जीवम डोळ्याचे हॉस्पिटलचे उद्घाटन. कोगनोळी, ता. एक. प्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर नूतन चौगुले यांचे कागल येथील विराज सिटी येथे जीवम डोळ्याचे हॉस्पिटलचे उद्घाटन आडी येथील परमपूज्य परमात्माराज महाराज यांच्या हस्ते झाले. डॉक्टर नूतन चौगुले यांनी स्वागत करून प्रास्ताविकात जीवम डोळ्याचे हॉस्पिटलच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या विविध सुविधांची माहिती दिली. कागल तालुक्यातील लोकांना सोय व्हावी म्हणून आपण हॉस्पिटलचे उद्घाटन केले आहे. लोकांना अल्प दरात सेवा सुविधा पुरवण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, डॉक्टर सदानंद पाटणे, डॉक्टर नवनाथ मगदूम, डॉक्टर चिंतामणी खरे, डॉक्टर विनोद आवटे, डॉक्टर अमित पोवार, डॉक्टर अमर पाटील, डॉक्टर N A Magdum, Trishala Chougule, Annasaheb Magdum, doctor Divya Magdum, Bhupal Chougule, L Chougule, Rukaj Chougule, doctor Harshvardhan Magdum यांच्यासह अन्य मान्यवर, ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.